Hi guys, welcome to my channel. चला तर मी आज करणार आहे रव्याचा केक. एकदम सुंदर आणि छान आणि एकदम पटकन होणारा हा केक आहे आणि घरच्या साहित्यापासून बनतो आणि मुलांना तर नक्कीच आवडतो. आपण चहाला किंवा किंवा इव्हिनिंग स्नॅक्सला तुम्ही खाऊ शकता. तर मी घेतलेला आहे एवढा एक कप मी रवा घेतलेला आहे. तो मिक्सरला त्याची एकदम फाईन पावडर बनवून घेतलेली आहे. जाड मोठा अजिबात ठेवायचा आणि एकदम छान अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. नंतर मी एवढा एक छोटा टीस्पून मी तेल घेतलेला आहे आणि मी तेवढी साखर घेतलेली आहे. तुम्ही हे प्रमाण एकच असं कपने मेजर करा की जेणेकरून तुमचा अंदाज चुकणार नाही आणि केक असा छान असा बनेल. तेल जेवढं घेतलं होतं मी तेवढे 2 कप मी दूध घेतलेलं आहे आणि साखर वितळेपर्यंत याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यानंतर त्याच कपने मी तेवढं दही घेतलेलं आहे. दही टाकूनही छान असं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गुठळ्या अजिबात राहिला नाही पाहिजे. नंतर आपण लगेच मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला रवाची पावडर घालायची आहे आणि ते पण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे याची आपण बॅटर ठेवायचं आहे. खूप इझिली बनतो आणि जास्त त्याला मार्केटमधून वस्तू आणायचीही जास्त गरज लागत नाही. त्या बॅटरला आपण 15 ते 20 मिनिटं असं झाकून ठेवायचं आहे, थोडंसं सेट व्हायला. तोपर्यंत आपण जे केक बनवायला भांडं घेणार आहे त्याला तुम्ही असं तेल वगैरे लावून ठेवायचं आहे. नंतर हे 15 ते 20 मिनिटानंतर थोडीशी इथं मी चेरी घातलेली आहे. तुमच्याकडे कलरची भेटली तर तुम्ही कलरची पण घालू शकतात. नंतर याच्यामध्ये मी अर्धा टीस्पून मी इनो घातलेला आहे आणि चांगला हाताने चांगलं फेटून घेतलेला आहे. नंतर हे बॅटर त्या भांड्यात टाकून आपण याला 40 ते 45 मिनटं त्याला आपण बेक करायचं आहे मीडियम गॅसवरती. बॅटरच्या वरती असं चेरी टाकून घ्यायचं डेकोरेशनसाठी, म्हणजे आपला केकचा लुक खूप छान येईल. हा केक खूप इझिली बनतो, त्याला जास्त कष्ट घ्यायचीही गरज पडत नाही. हे बघा, माझ्या 40 मिनिटांनंतर केक सुंदर असं तयार झाला होता आणि छान असा शिजला होता. त्याला जास्त जोरात गॅस करायचा नाही, नाहीतर खालून केक खूप जळतो. केक शिजून झाल्यावरती मी त्याला पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे. चाकूच्या मदतीने असा काढून घेतलेला आहे. हे बघा, छान असा नरम असा केक तयार झालेला आहे. मुलांना तर खूपच आवडेल. तुम्ही पण ट्राय करून बघा अशा प्रकारचा रवाचा केक. मार्केटच्या प्रीमिक्ससारखीच त्याला टेस्ट आली होती. चेरी पण खूप छान दिसत होती. आणि रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा.